अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मी आपल्या सर्वांचे वर्षा स्वामी साधना चॅनलमध्ये स्वागत करते. स्वामी भक्तांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये अक्षय तृतीया या सणाबद्दल थोडक्यात जाणून घेणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. अक्षय म्हणजे जे कधीही संपत नाही आणि म्हणूनच असे म्हटले जाते की अक्षय तृतीया ही अशी तिथी आहे ज्यामध्ये सौभाग्य आणि शुभ परिणामांचा कधीही क्षय होत नाही. या दिवशी केलेले कार्य मनुष्याच्या जीवनात कधीही न संपणारे शुभ फल देते. म्हणूनच असे म्हटले जाते की या दिवशी एखादी व्यक्ती जिंकल्यानंतरही चांगले कर्म आणि दान करते, त्याचे शुभ परिणाम मोठ्या प्रमाणात मिळतात आणि शुभ परिणामांचा प्रभाव कधीही संपत नाही. हा दिवस पृथ्वीचे रक्षक भगवान विष्णू यांना समर्पित आहे. हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार विष्णूने श्री परशुरामाच्या रूपात पृथ्वीवर अवतार घेतला होता असे म्हटले जाते. या दिवशी भगवान विष्णू सहाव्यांदा परशुरामाच्या रूपात पृथ्वीवर अवतरले आणि म्हणूनच हा दिवस परशुरामाचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो आणि म्हणूनच अक्षय तृतीया आणि परशुराम जयंती मोठ्या प्रमाणात साजऱ्या केली जाते. तसेच दुसऱ्या मान्यतेनुसार त्रेतायुगाच्या प्रारंभी पृथ्वीची सर्वात पवित्र मानली जाणारी गंगा नदी या दिवशी स्वर्गातून पृथ्वीवर आली होती. भागीरथाने गंगा नदी पृथ्वीवर आणली होती. या पवित्र नदीचे आगमन झाल्याने दिवसाचे पावित्र्य वाढते, म्हणूनच या दिवसाला अक्षय तृतीया असे म्हणतात आणि व्यक्तीचे पापे सर्व काही नष्ट होऊन कुठलेही कार्य किंवा कुठलेही शुभ कार्य करताना त्याचा कधीच क्षय होत नाही, म्हणजे अक्षय राहतात असे म्हटले जाते. आपल्या प्राचीन संस्कृती परंपरांमध्ये 3.5 मुहूर्त अत्यंत महत्त्वाचे मानले गेले आहेत. त्यापैकी एक अक्षय तृतीया असल्यामुळे याला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झाले. श्रीकृष्णाने युधिष्ठिराला असे सांगितले होते की या तिथीस केलेले दान आणि हवन क्षयाला जात नाही, म्हणून ही तिथी अक्षय मानली गेली आहे. देव आणि पूर्वज यांना उद्देशून या तिथीस जे कर्म केले जाते ते सर्व अक्षय अविनाशी होते. जो मनुष्य या दिवशी गंगा स्नान करेल तो सर्व पापातून मुक्त होतो अशी मान्यता आहे. वैशाख महिना हा अत्यंत उष्ण असतो, त्यामुळे अक्षय तृतीयेच्या निमित्ताने मातीचे माठ किंवा रांजण दान करावे असे म्हटले जाते. मातीच्या माठातील पाणी आरोग्यासाठी उत्तम राहते. तसेच फळांचा राजा आंबा प्रामुख्याने अक्षय तृतीयेपासून खाण्यास सुरुवात होते. अक्षय तृतीयेला केलेले नामस्मरण किंवा मंत्रपठण टिकून राहते अशी मान्यता आहे.
अक्षय तृतीयेपासूनच त्रेतायुगाचा प्रारंभ झाला असे मानले जाते. अक्षय तृतीयेपासूनच चार धाम मानल्या गेलेल्या बद्रीनाथ, केदारनाथ, गंगोत्री आणि यमुनोत्रीची दारे खुलली जातात. पितरांशी संबंधित कोणतेही काम करायचे असेल तर अक्षय तृतीयेपेक्षा चांगला दिवस असू शकत नाही असे म्हटले जाते. म्हणूनच या दिवशी पिंडदान केल्याने पितरांना मोक्ष प्राप्त होतो असे म्हटले जाते. स्वामी भक्तांनो, असं आहे अक्षय तृतीया या सणाबद्दल थोडक्यात त्याचे महत्त्व आणि त्याची माहिती. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.